तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी चालली आहे आजी बाबांना भेटायला. सकाळी ना फोन आला होता आजीचा, तर मी बोलता बोलता विचारलं, तू घरी का कामाला गेली का? तर ती म्हणली की मी घरी आहे. तर माझ्या भावाला पण ना पेपरला जायचं होतं, त्याला म्हणलं चल मला सोडव आणि येताना परत घेऊन ये. तर चला म्हणलं सरप्राईज देऊया त्यांना. काय आम्ही सांगितलं नाही, आम्ही होतं फक्त तू होय.
हा. अण्णा तसाच मोकळा.
उठले सुटले इकडे सांगितलं पळायचं, त्यांना कामं करून द्यायना. हा.
काय काम आहे पण मकरा हिंडायचं.
हिंडायचंय आम्हाला.
त्याला जाळीत.
उगा त्यांना खर्चाचा कार.
खर्चाला काय, आम्हाला कुठं जायचं काय नाही, भाकरी खायला काय कुठं आणायला जायचं का? खर्च नाही कराय कोणी मोकळ, कोणाला काम नाही आता.
आजीन तींना गेली होती सरपण काढायला आणि आम्ही असं अचानक पोहोचल्यामुळं मग जना गेली होती त्यांना बोलवायला आणि मग सांगितलं का नाही काय नुसती येत्यात असं म्हणून ती आम्हाला खवळत होती. पण म्हणजे सांगितलं का नाही बा असं म्हणायचं होतं तिला.
नाही नाही, गोठाळा काय नाही, उलट मीच वैतागलो होतो आता.
तेव्हा
आले आले, ही आरडत होती ना.
तिला काय आडायला पैसे द्यायचे का तेव्हा?
तिला काय आडाय, मी त्या दिवशी बाळा बाळा करते तर बाळा मोर किती हाका मारते ती संतती
हा, त्याच्यावर नाही खवळत.
बरं
तरी बाळू बुवा.
आता आता आली, आता
बाळाचा तिचा काय संबंध आहे बा?
मग असं हे करता म्हणलं मग कायला येतो र?
आला.
येतच नाही मी. काय?
माझं सांगत तवर सुद्धा बंद नाही राहिला. मला रांजून गायला जायचं होतं, त्याला विचारत होते बायचं घर तुला माहिती आहे का? नाही. आणि तसाच मोर मोर तो का असाच हल्ला. आणि मी कांदा भरते त्यात म्हणलं पावखंड येईन भिजन जावा गाडी बसून.
आता तू नाही म्हणले मग आता मग काय थांबन मग मी?
तुला नाही यायचं नाही म्हणलं, तो नाही विचारलं तसं.
हा.
ते बाई ग बाई, तुला लई कवाच आठवते काय डोक.
काहीच देवा, तुम्ही तशा देताय आले म्हणून का आधीच सांगितलं, आधीच सांगितलं असतं मी आधीच सकाळपासून दिल्या असत्या.
आता मग येतोय माणूस तरी मला हा इथून डळलं नसतं. तिथं ते काडकं जमा करायला गेल्या मग तुमचं सरपाट
मीच म्हणलो अरे सरपंच गावात वाढलं काढता नाही यायचं म्हणलं लय गावात बरं काय.
सरपट सरप्राईज आहे सरपट.
इथंच राहिला असतो. तू म्हणले असते ना आम्ही येतोय, आम्ही घालते.
काय?
मला काय म्हणले तुम्हाला, काय तुम्ही सरपंच थोड्या जाणार, तू घरीच आहे म्हणली होती ना, आम्ही घरीच आहे. मग आता घरीच आहे म्हणलं घरीच असणार ना. तू म्हणली नाही आम्ही सरपंच थोड्या जाणार आहे असं, मग मी म्हणले असतं मोर.
आता
सरपंच तोडा इथं ते चार पावलं.
आता म्हणलं आता तिथं लय कबाळ येईन मोठं त्याच्यात गुतन चल गाडी नाही तरी नेले कलगडत.
बरं हे बघ.
मी म्हणलं अण्णाला जायचं असेल मग ठरला असेल ना, आई तर असेलच घरी.
मग म्हणलं काय जायचं नव्हतं याच्याकरता म्हणलं चार्जर आणाय जावा आणि भाजी काही जावा ते आपलं शेंडचं बघायचं होतं दुकान
अग बाय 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 जे पाणी होत
हा
ते फोन लागा नाही.
आणायला तरुण पण यायला लागले सेंट मारत.
अरे तरुणच आहे मी पोरी भाऊ,
तुमच्या ज्याने व्हायना त्यांना तरी मजा करून द्या.
नाही तर काय,
काय विचारतोय मनाला वाटत ते.
हा.
मी तरुणच आहे अजून. तुम्ही तुमच्या तुम्ही झाल्या म्हाताऱ्या, पण आम्ही तरुणच आहे.
तुमच्या ज्याने आहे शिकून इकडचे पोर तुमच्या ज्याने काय व्हायला जातात.
बसवा ना, उठवा ना का बसवा ना का आंघोळ करवा ना पार कुणीकडची.
हा?
मला आणलं शेतात पाणी आलं
नाही फिल्टरचं आण तिथं, फिल्टरचं आण. मागल्या वेळेस तुला त्या म्हशीमुळे सर्दी झाली होती मला.
पाणीच नाही फिल्टर
नको मला मग.
बाटली ना बाटली दे मला.
आई शपथ नाही पाणी संपले. आणायला जायचे हा असं नाही काम.
अरे चहा तर सोडा हो, पाणी तरी पाजा.
त्यांच्या घरी आल्यावर काय नाही.
तिकडे कानवटला आले, पार्टी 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 दिली तर पाणी सुद्धा पाहिजे ना झालं आम्हाला.
त्यांना आहे तितकी वळण.
तू तर लगेच म्हणशील हा माझी बहीणच अशी आहे. होय, हो घराच्या बाहेर बाई बायको चांगली आहे की नाही काय, तशीच करतात सगळी पोरं.
आता काला तशीच आहे.
हा.
बदला घेणार नाही इतके दिवसाचा.
एकदा लग्न जात आताच ते बदला घेणार ना.
इतक्या दिवसाचा बदला घेतला ना.
बायको ते दोघं मिळून सगळ्यांना काढते ना घराबाहेर.
नंबर त्यापासून सुरू.
मी आधीच जाईन होला, पुढे जाईन.
सरबत करा द्या.
जंगलात.
जंगलात जाईन, इकडे इकडे जाणार सोबत येईन राहायला.
तुरईच्या डोंगरात. हा नाही जणी
हा, इथं राहते ना आपल्या दोघी.
मग काय तर.
निम्म्या पावलं इकडे, निम्म पावलं इकडे.
पण राहते ना दोघी.
असू दे पण राहीन तर ना.
जणी नाश्त्याला इकडे तर जेवाय तिकडे.
करीन विचार.
जणीचा तर काय हिसाब नाही.
ऐकलं ऐकलं का नाही?
ऐकलं.
मग
पैसे.
मग ते गाडी बसले का जमत आहे का?
सरबत करा. सरबत करा, पैसे लागले का?
कसले पैसे?
1 2 3 4 5 6.
प्यायचं आहे का म्हणली ती? प्यायचं आहे का?
7 जण आहे, 7.
प्यायचंय का म्हणले? हा.
जा बनव मस्त.
हा ना, आपण बनवू. झाला लिंबू तांब्या म्हणले होते. मला वाटत होतं फोन करा, तुम्ही म्हणले काय वाटत होतं तुला फोनवर? ते वाटत होतं की मला फोन करायला पाहिजे होता आज आईला घरी आहे का काय, मग मी आले असते याच्या संग म्हणून.
हा हा हा.
पण म्हणलं काल गेलती कामाला, म्हणलं आज जाणारच असणार, आज कायला घरी राहीन तेव्हा. म्हणून मग मी नाही म्हणले.
मग तू बाई आजच्या दिवस.
नाही, ह्या इकडे दोन गेल्या.
आणि त्याच्यावर भांडी बिंडी घासाय बाहेर आणल्या, नेमका तुमचा बरोबर फोन आला आणि मग म्हणलं विचारा असंच, म्हणले घरी आहे.
लगेच दोन बाया अचानक त्यांना फोन आल्यामुळे.
म्हणून मग याला म्हणलं मला पण यायचंय चल, नाही तर आधी मला वाटलं होतं सकाळीच, कारण हा पेपरला जायचंय म्हणला ना लवकरच आज,
बरोबर.
लवकरच निघलो मी.
म्हणून म्हणलं होतं की विचारावं, पण म्हणलं गेली होती काल कामाला, काल तुम्हाला विचारलं होतं ना, तर म्हणलं गेली.
दोन लय दोन लय लवकर.
लवकरच जाईल ना. अरे 12 वाजता जातो मी.
एवढं वेळ करायचं.
अगं काल गेलतो, काल आजच्या दिवस होत.
1 वाजता पोहोचतो. गेल्या गेलो असतो ना मारायला जरा कोण आलं कोण नाही.
पण आता हे पाहुणा वारला, हे अचानक गेल्या मग गाडीला बाया नको का?
कॉलेजच्या हलवा.
तिथं आईने केलं होतं सरबत आणि जना आम्हाला दोघांना पण देत होती सरबत. आणि त्यानंतर अशाच गप्पा चालल्या होत्या.
तुमच्या गुडघ्यात गुडघ्यातून तोंडात
तुमच्या उठलं
दिदे तूच म्हणली ना बायकांचा मेंदू गुडघ्यात असतो, कुठे तो गुडघा?
आहे. अग अग मेंदू, अग मेंदू.
बायकांचा गुडघ्यात असतो.
छोटा आहे माझा.
घेतलं.
छोट.
लिंब पिशा बरं.
लिंबू नाही पाहिजे रे, ती गाडी कुठं चालली का बाई लगेच?
मोठा व्हायचं त्याला, छोटा आहे अजून मेंदू.
बाई I बाई आईच्या तोंडात आहे.
ते अजून सरबत पित्यात. बरं लिंब.
तो सरपंच आहे.
कुठे राजू?
इथे एक आहे आणि इथे एक आहे.
डोळ्यांच्यात आहे.
इथे एक आणि इथे एक.
आता सरपंच राहिलाच, उद्या आहे ना सुट्टी.
दोन मेंदू आहेत मला.
त्याचं नाही सांगता येत.
हा तुम्हाला
आता काय ती का मग?
ह्या गुडघ्यात आणि ह्या गुडघ्यात आहे.
बाई.
नंतर ना मग बाळ गेलं होतं पेपरला आणि मग आम्ही बसलो होतो इथं, मामी पण येऊन बसली होती गप्पा मारायला मारायला. आणि मग आई मला जनाला म्हणली होती की जा भेळ आण बाईला म्हणून, मग ती भेळ आणली होती तिने. मग मस्तपैकी आम्ही भेळ खाल्ली. त्यांची भेळ भारी असते का तिथली.
आता माझ्या नशिबा किती अवघड आहे बाई तो.
आता एका दिवशी फाशी
आणि कोण न्याला गॅस?
बघा ना, अण्णाचं नाव घे ना.
आणि तवा काय घेतलं होतं नाव खिशात काय होतं खिशात काय पैसे घेतलं होतं.
हा, बघितलं होतं का तुम्ही? टाकले ना मी युट्यूबला
ती ज्यांनी ज्यांनी पहिले ती म्हणतात मला ती इथं आलती ना जी आहे तर परत ती कोण म्हणत होती.
हा.
टाक. तर मग 10 कोटी लोकांनी तुझा व्हिडिओ बघितला.
आई लय फेमस
एखाद्या अशा पोरी व्हिडिओ टाकतात ना माझ्यासारख्या म्हणा, असं मोठ्या पोरी एक एक लाखाच्या जरी व्ह्यू गेले ना तरी पोरी लगेच आम्ही फेमस झालो. तर आपल्या 9 मिलियन म्हणजे खूप झाले, लय झाले.
मग त्याच काय यायचं काय आपल्याला?
नाही ना, त्याला पैसे नाही ना मिळते का त्याच्यावर, फक्त फेमस ओळखीतात लोक फक्त, असं असतं. मिळते पैसे युट्यूबला मिळते. ज्याचं मी मोठ्याला व्हिडिओ बनवते ना, तुम्ही बघा त्यांना अण्णाच्या मोबाईलला त्याला. असंच टाइमपास करता करता संध्याकाळची वेळ झाली ती चहाची. अण्णा बघा इथे इलायची आणि लवंग वाटतात ते. त्यांना कटाळा असं कुठल्या कामाचं नाही, सगळं अगदी मन लावून करतात.
आण
तिला घरात बसा ना.
मग इथं जणांनी केला होता
प्यायचं पण.
तिथं आहे.
पाणी ठेवल्यात घरात आणि चहा आणलाय तर ते गार होणार तो झाकण तिथून
चहा, तिला सगळं टाकून दिलं नक्की मक्की मस्त उकळून आणते चहा. चहा बाहेर घेऊन आली आणि मग लक्षात आलं की चहा प्यायला भांडीच नाही आणली, म्हणून परत आणायला गेली तर अण्णा इथं खवळत होते.
हा गाडी शिकता दे आणायला चल मग त्या करून दे हटकून नाही तर मटकून आण बायला द्यायला चल. काय द्वायचं त्याला एवढं कुठं काय मळाल्या
आपलं लिंबू नाही घेतलं तर या काय नाही तुम्ही एकटं
इथं ठुमवर बरं ठू.
बस बस बस,
का आपल्याला आणि तो अर्ध नाही आम्हा दोघांना होईल.
नको मला
लिंबू चहा पिळून पितात चांगलं
मस्त पेतात पण.
ते मांजरांना नाही पुरत आणि त्यात मला.
काय वर्ष खाल्लं ते.
कधी अण्णा रडत होते मी.
कोण?
तू नाही आई.
मी नाही रडत बोंबलासाठी, तू आजीच रडत होती, कवा मी खाऊन कवा मी खाऊन.
अण्णा संग जायचं ना मुंबईला, मग भेटलं असतं. अण्णा मुंबईला होता ना.
चिंतावण ते गोळा करून दे ना दादा, बरं पोटात उठस.
अण्णांनीच लग्न झाल्यावर सोडून दिली मुंबई, काय नाही ना आईला, नाही का ग?
मग काय.
अण्णाचं काय बसली घेऊन.
हा.
अण्णा काय होता लय दिवाना, तर वास येत होता तिकडून 3 किलोमीटर वरूनच खालती.
तेव्हा आहे का?
मग काय काय मुंबईत राहून करते मग काहीतरी केलं पाहिजे त्यांना. लय उद्या मास होतं मांडीवानी एक एक.
होय.
मग तिकडं त्याला बंदराला का चंद्राला काय म्हणते त्याला काय माहित. मग ते जायचं तिकडं कसे डुललं ते असं बाई कर त्याच्यात.
कशी मस्त नाचती, कशी मस्त डुलती, कशी मस्त चालती, कस मस्ती बोलती, कस मस्त मस्त जेवायला जेवती.
जेवते का मस्त मस्त?
मग सुंदर आणि छान.
तरी म्हणते मी काहीच खात नाही आणि खायचं तर काहीच पण नाही.
मग आणि हिडिओ तर आमदा निघत नाही तवर माणूस मरून गेलो.
जाय असं म्हण. आणि निघला का नाही व्हिडिओ?
चालू आहे.
चालूच आहे का? आणि इकडे.
आते.
घे आता.
समोर होते देऊळ, तिथे होतं खड, नर्मदा बोंबलासाठी रड.
हे आजी म्हणा, मी असं हा, आणि तू पण तो आजा म्हण ग.
बर.
परत चालू कर.
समोर होते देऊळ, तिच्यात होतं खड आणि जनीची आजी बोंबलासाठी रड.
आई आता.
आता काय?
आईला खोकाय आला ना.
हा, पण काय नाही म्हणा.
बोंबला.
बोंबलामुळे खोकाय आला.
जास्त.
हा, असं म्हणणार खरं आपलं.
अण्णासारखंच म्हणलं पाहिजे.
हा.
परत म्हणता का आई खोकली?
राहू दे. खोकली, खोकली.
काढता येतं का पटकन?
खोकला आल्यावर काय करायचं? दाबून धरायचं का?
मन व्हिडिओ चालू आहे.
तू लय बाई नवा.
व्हिडिओ चालू आहे मन. केला चालू.
व्हिडिओ.
अग, समोर होती देऊळ, त्याच्यात होता बुक्का आणि शितलीचा आजा घे शितल्याची आजीचा मुक्का.
समोर होते जेवण, तिच्यात होतं बोंब खड, त्याच्यात होतं खड आणि
तुझी आजी.
तुझी आजी बोंबलासाठी रड.
आई आता तू.
काय करते अण्णा?
असं काय असलं मग ते लय मग लय तुझी कडी फिकती.
मधी लाईट जाते.
लाईट बोल.
बोलतात कुठे येते तुझी आजी बघ.
तुमचं चार चार वाऱ्यावर करा गेली विसरून अण्णा. चार चार वाऱ्या कडे. घे आता आहे, चल तू.
अगं, समोर होती देऊळ, त्याच्यात होता बुक्का आणि तू आजा घे त्या आजीचा मुक्का.
माझा
आणि तू आजा आजीचा.
त्याला माहिती का ती नाते?
हा, नाही.
हा, मग मी मी समजणार ना व्हिडिओ जी काढते ती असं.
व्हिडिओ काढते ती नात. काय रे बाळा?
कोणता गॉगल?
मुका घेतला.
मी नाही घेत बा.
आता निघलं का ते? काय करते बाई?
आपण चष्मा घेतला ना, तिथं घेतला होता हा चष्मा.
मराठीमध्ये तेव्हाच घातला होता ना?
हम्म. हम्म. हम्म.
सुई दाबता आली पाहिजे. हा, आण, आण, आण.
बाईला तरी कुठं जांभळ आहे
हा ना, जांभळा नाही मिळत नाही कुठं.
आता तू 50 रुपये घ्यायचे म्हणल्या मग काय?
हा, कशाचं 50?
कुठून घ्यायचे?
तिच्या
चप्पल शिवून दिल्याबद्दल.
तिच्या खात्यातून घ्यायचे काढून.
झालं का तू काम?
तर अशा प्रकारे आमचा दिवस मस्तपैकी गेला आणि आजी करत होती इथं मसाले भात. तिला म्हणत होते मी करते, पण म्हणली जाऊ दे, करू दे. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.